शिवलास ना बाई?
शिवला व शिवला.
कसा काय, बेस ना?
बेस ना, बेस.
बेस.
काय? कसा गं, बेस आहे ना?
आजी काय करे?
हे ते गावात सांगलाय ना गुरुजीने, हे मरखी आले, कोरोना मरखी, तर तुला आता हे मी पट्या शिवून देतो, तोंडाला बांधून खेळायला जायचा हो असे.
ए सासूबाई, सासूबाई, रमेशचा बास तर कामाला गेलाय, गाड्या बंद, कामधंदे बंद, तो कसा येईल घरी?
अव सुनबाई, तो येईल ना, तिकडं कामाला दिलाय तो, कशाला काळजी करतेस, मी आहो ना. अव बाई, ही आता जा तुम्ही ही शिवून घरी नेऊन दे जा लोकाल हो. काय हे हात घाण एर धवत नाही काही, काळच हात तुझं काय हे ते.
आजीबाई, आजीबाई, साबणाने हात नाही धुवायचा.
आ मग कशाने धवायचं?
ए ग्रामपंचायतीने सॅनिटायझर दिले ना, याच्याने हात धुवायचे.
आता तुम्हाला जाग आली ना.
आणि तुमच्या घरात किती माणसं आहेत?
चार चार.
आणि हे मास्क घ्या, हे लावून फिरायचं आहे.
हा.
पोट पाण्यासाठी, पोट पाण्यासाठी, पोट पाण्यासाठी खेड धावत या दूर र, नको पाहू अंत देवा खिरल या खूर र. घास नाही र ताटाला, पीळ पडे र पोटाला, वन वन हिंडत या काम
आई,
काय रे प्यालास?
नाही र हाता.
बाळा इथंच थांब, दवाखान्यात जाय, तपासून ये, मग घरात घेन.
आई,
नाही, दवाखान्यात जा आणि तपासून ये जा.
ठीक आहे, मी दवाखान्यात जातो.
हा.
फिरलो या माघारी, फिरलो या माघारी, फिरलो या माघारी, काळजात हुर हुर र, नको पाहू अंत देवा खिरल या खूर र.
तुम्ही बाहेरगावहून आलेले आहात आता, तर तुम्हाला 14 दिवस होम क्वारंटाईन राहायचं आहे. बाहेर कुठे फिरायचं नाही. सर्दी, ताप, खोकला काही जर जाणवलं तर लगेच दवाखान्यात सांगायचं.